मनसे अध्यक्ष राज ठाकरेंचा आज borivali मध्ये मेळावा होणार आहे. उद्धव ठाकरेंच्या वाढदिवशी मातोश्रीवरती जाऊन भेट घेतल्यानंतर मनसेचा आज borivali मध्ये पहिलाच मेळावा असेल. मुंबईच्या पश्चिम उपनगरातील मनसे पदाधिकाऱ्यांना raj thackeray काय मार्गदर्शन करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं असेल. शिबिरासाठी मनसेच्या नेत्यांपासून शाखाध्यक्षांपर्यंत सर्वांना उपस्थित राहण्याचे आदेश राज ठाकरेंनी दिले. सकाळी 9 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत हे शिबिर असेल. सकाळी 10 वाजता raj thackeray या शिबिराला उपस्थित राहणार आहेत. राज ठाकरेंच्या matoshree वारीनंतर आज मनसेचा पहिलाच मेळावा होतोय. आज दिवसभर हा मेळावा चालेल आणि यामध्ये raj thackeray नक्की कशा पद्धतीने मार्गदर्शन करणार आपल्या पदाधिकाऱ्यांना याकडे अर्थातच सर्वांचं लक्ष असेल. borivali मध्ये हा पहिलाच मेळावा होतोय, खास करून raj thackeray आणि uddhav thackeray यांची भेट मातोश्रीवर झाल्यानंतर. आपले प्रतिनिधी ajay mane आपल्याला अधिक माहिती देतील. अजय, आज या मेळाव्यामध्ये काय काय होणं अपेक्षित आहे आणि त्याचबरोबर काही महत्त्वाचे निर्णय आगामी काळाच्या दृष्टीने होतील का?
आपण जर पाहिलं तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आजचा प्रशिक्षण शिबिर मेळावा अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण की थेट शाखाध्यक्षांपर्यंतच्या संपूर्ण पदाधिकाऱ्यांना जे ते मार्गदर्शन आणि प्रशिक्षण दिलं जाईल. यात विशेष बाब म्हणजे की संघटना वाढीसाठी कसं काम करायचं याचं सुद्धा सूत्रसंचालन या ठिकाणाहून करण्यात येणार आहे. पण विशेष म्हणजे की 27 जुलैला uddhav thackeray यांच्या वाढदिवसानिमित्त raj thackeray त्यांच्या भेटीला गेले होते आणि त्याच्यानंतर हा पहिला कार्यक्रम जो आहे तो borivali ते या ठिकाणी पाहायला मिळतोय. वांद्रे ते दहिसर पर्यंतच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांनी या मेळाव्यात उपस्थित राहण्याचे आदेश देण्यात आले होते. माझ्या समोरची ही संपूर्ण एकंदरीत आसन व्यवस्था आणि मंच पाहू शकतात. maharashtra navnirman sena पक्ष पश्चिम उपनगर आणि पदाधिकारी प्रशिक्षण शिबिर राज ठाकरेंसाठीच फक्त या संपूर्ण मंचावर जी आहे ती खुर्ची ठेवण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर आपण जर पाहिलं तर आता पदाधिकारी जे ते ह्या ठिकाणी आलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे हा जो सभागृह आहे तो गजबजलेला आपल्याला पाहायला मिळतोय. एकीकडे पुरुष पदाधिकाऱ्यांची आसन व्यवस्था तर दुसरीकडे महिला पदाधिकाऱ्यांची आसन व्यवस्था करण्यात आलेली आहे. पहिल्या 3 रांगेत विभागाध्यक्षांना बसण्यासाठी आसन व्यवस्था असणार आहे. ही पुढची जी जागा आहे त्या ठिकाणी नेते मंडळी बसणार आहे, त्याच्यानंतर विभागाध्यक्ष बसतील, त्याच्यानंतर शाखाध्यक्ष बसतील. याच्यात आणखी एक महत्त्वाची बाब नमूद करायची ती म्हणजे की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणि mumbai महानगरपालिका कशी काबीज करायची या पार्श्वभूमीवर आजच्या संपूर्ण मेळाव्यात जे ते या पदाधिकाऱ्यांना प्रशिक्षण दिलं जाईल. त्याच पार्श्वभूमीवर आपण जर पाहिलं तर निवडणुकीच्या अनुषंगाने कशी एकंदरीत रणनीती आखायची आणि त्यासोबतच कशा चर्चा करायच्या संघटना.
बरोबर आहे. त्यामुळे आगामी काळातली रणनीती आणि त्याचबरोबर काही महत्त्वाचे संकेत आज ते देत आहेत का याकडे आपलं नक्कीच लक्ष असेल. धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल.